कसं सांगू यार ऋषीला मी? जाऊ, मी जी आयडिया काढली ना चिठ्ठी देण्याची तीच बरी. असं तर मी नाही सांगू शकत, पण तसं तर मी नक्की सांगू शकते. थांब ना.
मग काय करते?
मी काहीच नाही, मी दिलेली चिठ्ठी वाचली का?
हा आली माझ्यापर्यंत म्हणूनच आलो, म्हणलं आता गाठ घ्यावा. लय भारी लिहिली तरी चिठ्ठी.
हो ना.
हम्म.
अं, वाचली ना मग, आवडली ना तुला?
हा हो, काज जवळच ठेवली डायरेक्ट, घेऊनच हिंडतोय मी. लयच भारी लिहिलंय है ना.
मी ते सगळं माझ्या मनापासून लिहिलंय माहिती आहे का, फक्त तुझ्यासाठी.
हम्म. प्रिय ऋषी, बर, डाळिंबाचा जसा भाव वाढलाय तसा तुझाही भाव माझ्या मनात वाढलाय. लकाच तुझ्या प्र ज्याप्रमाणे शेतकरी डाळिंबाला जपतो त्याचप्रमाणे मला तुला जपायची तयारी आहे.
ते पण आयुष्यभर. हा,
हे नाही लिहिलं त्याच्यात.
मी माझ्या मनातून सांगते.
बर बर. हम्म. काय दिलं हे? डाळिंबाला जसा भाव आहे तसा तू भाव नको खाऊस. मी कधी भाव खाल्ला आता?
सांगते रे.
हम्म. वेळ निघून गेल्यावर जसं डाळिंबाचं मार्केट पडतं तसंच तुझं मार्केट माझ्या मनातून निघून जायच्या आत हो म्हण.
हो.
तुझीच वैष्णवी. लकात एवढं लिहिलं वय?
हो ना, फक्त तुझ्यासाठी.
लय कष्ट घेतलं असत्या ना.
म- असं सांगता येत नव्हतं ना, म्हणून म्हटलं चिठ्ठीत लिहून सांगावं म्हणजे तुला समजेल.
हम्म. मग डाळिंबाबरोबरच माझी बरोबरी केली. नाही नाही, खरं आहे तुझं मला.
आता ते माझं प्रेम व्यक्त करण्याची एक पद्धत आहे, तुला जाऊ दे भाऊ. तू तर नाही कधी केलं, मी केलं तर त्याच्यात पण तुला प्रॉब्लेम आहे.
हम्म. नाही नाही, केलं लय भारी केलं तू. आता काय सांगायची हो, काज जवळ ठेवतो मी डायरेक्ट, तसलं नाही असं खालच्या खिशात नाही कुठं नाही, जवळ तुला पण ठेवतो ना इथंच खिशात काजात र.
आणि मला काय जात.
हा
हा, मग मी तुझा होकार समजू ना?
नाही तसं नाही काही, पण करीन विचार मी, माझ्या मनात नव्हतं तसं.
अरे इथं मुलं प्रपोज करतात तरी मी तुला प्रपोज केला आणि तू पण म्हण घेऊन विचार करून सांगतो.
अरे तसं नाही, पण तो चिठ्ठी लिहिली ती जर दुसरं कोणी बघितली असती तर मग तो डाळिंब निघला असता आणि भाऊ निघला असता सगळा, मार्केट तर गाचागाचच पडलं असतं, हाय का नाही?
अरे पण तू काही काय बोलतोस?
मग अरे काय
बरं ते जाऊ दे, मी एवढे दिवस झाले तुझ्या मागं मागं फिरते, तुला कळायला पाहिजे होतं, तू स्वतःहूनच विचारायला पाहिजे होतंस मला.
सोन्यान जर दुसऱ्याला दिली असती चिठ्ठी नेऊन तर.
हम्म, त्याला माहिती होतं ऋषीलाच द्यायची म्हणून. सगळ्या दुनियाला समजतंय पण तुला समजत नाही. तुलाच माझ्या नजरेत प्रेम कसं दिसत नाही काय माहिती, आणि सगळ्यांना दिसतंय.
हा नाही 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 दिसतंय दिसतंय. तू अशी गळ्यात पाटी घालून छिंडती का कपाळावर लिहिलंय असं तुझ्या सगळ्यांना दिसत?
हम्म, डोळ्यात बघावं लागतं त्याला, डोळ्यात माझं प्रेम दिसतंय तुझ्याबद्दल आणि तुला दिसेना.
हा तो कधी बघूनच नाही दिलं डोळ्यात तर काय दिसन मला? ती बघूनच नाही दिलं तर काय दिसन?
बघ ना मग, माझ्या डोळ्यात प्रेम नाही दिसत का तुला?
आता असतं का? हम्म, आता असतं का? इथं माणसं कोणचं येते यात?
लय बाबा तुझं.
हम्म.
हम्म, जसं
लय नाही मग, नाही नाही असं कर, सगळ्या गाव बोभाटच कर.
तू जरा येड आहेस का रे मंद? मी एवढं प्रेम करते दिसतंय तरी पण अं, हे हे बघन ते बघन, हे कसलं करते.
नाही
लग्न करल मी, आपण लग्न करू.
करू, पण आधी तुझं शिक्षण होऊ दे पूर्ण.
अरे होईल ना, पण तू प्रेम तर कर तोपर्यंत एकमेकाला ओळखू अजून जास्त, मग मग करू लग्न.
हम्म.
चालतंय ना मग.
मग मी हो समजू ना?
लगेच कसं सांगतो म्हणतोय ना मी. मी नाही तरी म्हणलंय का तुला?
असलं सांगतं फिंगतं काय, लवकर सांग. सांगितलं ना, जसं डाळिंबाचा भाव पडतो तसं तुझ्या माझ्या मनातलं तुझं मार्केट पण पडेल, लवकर सांग मग.
हा, मी दुसरं कोणतरी येणार मार्केटमध्ये म्हणायचं.
मार्केटमध्ये तूच आहे सध्या.
<laughs> सूरज चव्हाणच्या वरचा.
<laughs>
नाही नाही नाही, मी लगेच मार्केटमध्ये दुसरं येणार का?
हम्म, तूच आहे सध्या. आणि माझ्या मनात मार्केटमध्ये सगळीकडे फक्त तू आणि तूच आहेस.
हम्म. मग काय म्हणते भाऊ पडत आहे म्हणून माझं.
अरे ते म्हणायचं असतं रे, पण तुम्हाला लवकर हो बोल, असं विचार करून विचारून सांगू नको.
तुझ्या तुझ्यामुळे माझ्या डोक्यात पण ते डाळिंब आणि भाऊचे यायला लागलेत.
बरं जाऊ दे, डाळिंबाला मारगोळी. तू कधी हा म्हणते ते सांग.
बस जाऊ लगेच.
चल.
हम्म, बस.
कुठे फिरायला नेणार मग? मी हा समजते हा मग तुझं
हम्म, समज तुला काय आता तेवढ्याला जोर आहे.
प्रेम आहे माझं तुझ्यावर, ते तुला कळत नाही.
मग असं हाणून दाखवते का?
प्रेमाने मारते ना तुला.